शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपण फेब्रुवारीच्या मध्यात जवळपास आलेलो आहे. अजूनही काही शेतकऱ्यांकडे कापूस शिल्लक आहे. आपण कापूस विकला की ठेवला हे कमेंट करून अवश्य कळवा, जेणेकरून आपल्याला एक अंदाजा लागेल किती टक्के शेतकऱ्यांचा अजूनसुद्धा कापूस शिल्लक आहे ते बघू आपण. चला मित्रांनो, जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्वच बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव सांगतो. अमरावती जास्तीत जास्त 7400 रुपये. त्यानंतर मित्रांनो सावनेर बाजार समिती 3000 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7000 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती राळेगाव 4000 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी कापसाला 7421 रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो भद्रावती 260 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7030 रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो समुद्रपूर 2472 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वर्धा 1100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पारशिवनी 1035 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मारेगाव 1419 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर घाटंजी 2200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो उमरेड 772 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मनवत 4600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त इथे 7260चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा 1200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो वरोरा 1200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त इथे 7120 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वरोरा शेगाव 411 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो काटोल 69 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती हिंगणा 145 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो सिंधी सेलू 3110 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7265 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा 150 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती यावल 21 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6820चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती बार्शी टाकळी 5000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुलगाव 2100 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7260 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत 7260 रुपये हा जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, यावेळीसाठी इतकंच. धन्यवाद.